हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर इथे मी सगळ्यात पहिल्यांदा देवपूजा करून घेतली. त्यानंतर मी इथे मस्त असा कडकमध्ये चहा बनवला. त्यानंतर वळले मी किचनमध्ये. तर सगळ्यात पहिल्यांदा मी चहा बनवून घेतला. उकळूस तोपर्यंत मी इथे 2-4 वांगी आणि एक बटाटा कट करून घेतला. बारीक साईजमध्ये कट करून घेतले दोन्ही पण. त्यानंतर हे मिठाच्या पाण्यात ठेवले, जेणेकरून हे खराब होऊ नये, लाल पडू नयेत म्हणून. मस्त असा पेलाभर चहा घेतला आणि बाहेर जाऊन पायऱ्यांवरती बसून थंड हवेत चहाची मजाच काही वेगळी असते.
फर्श.
चहाची मजा घेतली. मस्त असं थंड वातावरण होतं आणि इथे मग बसल्यानंतर मग पुन्हा आठवलं की अरे बापरे, आपल्याला तर टिफिन तयार करायचं आहे. नंतर मग काय घेतला कढीपत्त्याची 2-3 पाने गेली गेले असेच भाजीला फोडणी दिली. लगेच तेल, जिरी, मोहरी, थोडंसं हिंग, लसूण. ज्या भाज्या आपण मागाशी कट केल्या होत्या त्याच भाज्या मी याच्यात ॲड केल्या. त्यानंतर पूर्ण परतून घेतल्या. 4 ते 5 मिनिट मी पूर्ण तेलात परतून घेतल्यात. वरून थोडंसं मीठ ॲड केलं. तर थोडीशी हळद त्यात टाकली. त्यानंतर पुन्हा 1 ते 2 मिनिट मी परतलं. त्यानंतर झाकण ठेवलं आणि तोपर्यंत हे भाजी परतते तोपर्यंत मी कणिक मळून घेतलं होतं. त्यानंतर थोडंसं पाण्याचा शितोडा दिला भाजीला. पुन्हा 1-2 मिनिट परतून घेतलं. तर तोपर्यंत पूर्ण बटाटा शिजला होता. नंतर वरून थोडंसं मसाले ॲड केले. तुमच्या डब्यात जेवढे मसाले असतील तेवढे तुम्ही यात ॲड करू शकता. मी फक्त लाल तिखट, धना पावडर आणि थोडासा गरम मसाला एवढंच ॲड केलं. बारीक केलेली कोथिंबीर मी याच्यात टाकली. त्यानंतर आपली भाजी तयार झाली आहे. इथे मी चपात्या बनवायला घेतल्या, पण काय होतं काय माहिती, माझ्या चपात्या अशा टम्म अशा फुगतच नाहीत. कोणी मला आयडिया देईल का की चपात्या टम्म फुगण्यासाठी कसं पीठ मळावं लागतं वगैरे किंवा कशा चपात्या लाटावं लागतात? तर कोणाला माहीत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. चपात्या लाटून घेतल्या. त्याच्यानंतर पूर्ण किचन ओटा साफ करून घेतला. चहाची ही भांडी होती तीही मी घासून ठेवली, पुसून स्टॉलीमध्ये ठेवून दिल्या. त्याच्यानंतर मग मी थोड्या वेळ बाहेर बसायला गेले. तर तोपर्यंत बघितलं तर आमचे साहेब आले होते. तर तुम्ही म्हणता आता हे साहेब आणखीन कोण, तर इथे बघा आमचे साहेब कोण आहेत ते तुम्हाला पुढे दिसेलच. तर त्यांना बांधून टाकलं आम्ही. त्याला बांधायचं म्हणलं ना तो इतकंही नाटकं करतो ना. तर इथे बघा हे आमचे आहेत साहेब. तर याचं नाव आहे चिकू. त्याला आम्ही सगळे लाडाने चिकूच म्हणतो. फक्त माझे मिस्टरच त्याला घुल्या ह्या नावाने बोलतात. तर मला ते अजिबात आवडत नाही, मी चिकूच म्हणते.
तर इथे मी त्याला बांधल्यावरती बघा कसा तिरका तिरका माझ्याकडे बघतोय. खूप इनोसेंटली माझ्याकडे हा बघत राहतो. तर त्यानंतर आमचे अहो निघाले होते ऑफिसला, तर त्यांना बाय बाय केलं आणि मग पाणी टाकीत लावलं. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.